हे पहा, मामाचा भंडारा, या भंडाऱ्यामधली ताकद ही साधी सुधी नाही. ज्यांना हा भंडारा कपाळी लावला त्याच्या भाग्याच्या रेषा बदलतात. इतकी ताकद माझ्या मामाच्या भंडाऱ्यामध्ये. बघा, मी गेल्या तळावरही सांगितलं की मामाचा असणारा भंडारा उत्सव एक वर्षाचं पुस्तक येणाऱ्या 5 तारखेला वाचलं जाणार आणि त्या 5 तारखेची आतुरता आज प्रत्येक मामाच्या प्रत्येक भक्ताच्या मनामध्ये. हॅलो, ऐकू द्या. हॅलो हॅलो हॅलो. आदमापुरात तुझी वैवाट, तुझा भंडारा मांडला. आदमापुरात तुझी वैवाट, तुझा भंडारा मांडला. तुझं ध्यान ग तुंबरान ग तुझा भंडारा मांडला. तुझं ध्यान ग तुंबरान ग तुझा भंडारा मांडला. हो आलं उधान आलं लेकराच्या आनंदाला, तुझ्या नामाचा जयघोष भिडतो या बाळाला. वाली तू मेंढराचा स्वामी तुझ्या दिनाचा, वाली तू मेंढराचा स्वामी तुझ्या दिनाचा. आदमापुरात तुझी वैवाट, तुझा भंडारा मांडला. तुझं ध्यान ग तुंबरान ग तुझा भंडारा मांडला. त्या मामाच्या भंडारा उत्सवाची आज प्रत्येक भक्ताच्या मनामध्ये ओढ लागलेली आहे. असो, आता प्रत्येकानं हातानं टाळी आणि भजन म्हणायचं आहे. पटकन एका महिला चला चला.